Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
एच डी पी साधारणतः अठराशे तीस मीटर असं आपल्याकडे दोन्ही आयटम आहे. आता आपलं आम्ही आपलं काय काय झालं साधारणतः?
आता पहिल्यांदा आपली विहीर झालेली, विहिरीचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर आपली विहिरीपासून तर गावठाणच्या टाकीपर्यंतची ती लाईन कंप्लीट झालेली आहे. ती फक्त टाकीपासून वर डोंगरा एकशे दहाचा सहा केजीचा आपला एच डी पीचा पाईप आहे, त्याचं काम झालेलं आहे. त्याच्यानंतर इथून त्या टाकीपासून म्हणजे तिथून तर आपली ठाकरवाडीची टाकी तिथपर्यंत एच डी पीची नव्वदची लाईन आहे, ती जवळजवळ आपली हजार एक बाराशे मीटर एक लाईन झालेली. इथून थोडीशी काम बाकी आहे आपलं. त्याच्यानंतर आपलं डिस्ट्रीब्युशन आहे नव्वद एम एमचं पी व्ही सीचं आणि पंच्याहत्तरचं पी व्ही सीचं, त्याचं जवळजवळ आपलं सात ते आठ किलोमीटरचं काम कंप्लीट झालेलं आहे आतापर्यंत.
म्हणजे
गावात म्हणतेच ना नव्वदची पी व्ही सी आणि पंच्याहत्तरची पी व्ही सी.
म्हणजे त्याचं गेज किती?
अडीच तीन.
अडीच आणि तीन इंच.
दोन्ही आयटम आहेत.
त्याच्यात चार केजीचा उपयोगच नाही पुढे.
पंच्याहत्तर एम एम ची बेचाळीस
पी व्ही सीचा पाईप हा फोर केजीचा पाईप.
त्याच्यात आहे का पुढं सिक्स के जी सगळं?
नाही नाही डिस्ट्रीब्युशनला सिक्स के जी नसतं, चार के जी.
दाखवतो.
मेन लाईनला टाकले.
पंच्याहत्तर.
आणि ही मेन लाईनला बरं का हो साहेब,
के जी
मेन लाईनला टाकले.
मेन लाईनला हे जे म्हणतात ना, H D P L चा जो पाईप वापरलाय, तो सगळा पीव्हीसी पाईप वापरलाय.
पाईप दाबत येतो. किसानचा पाईप वापरले. आणि ती टाकी पण मोजा, तिच्यात पाणी बसन का?
ते पाणी टाकीपर्यंत तिथून विहिरीचं जे आपलं कनेक्शन आहे ना तिथून तर फार डायरेक्ट टाकीपर्यंत सगळा पीव्हीसी पाईप वापरलेला आहे.
पस्तीस हजार मेन लाईन
साहेब, तिथे डबल लाईन दोन आहे, गाड्याला पाहिजे आणि पीव्हीसी लाईन. एकाच लाईनला दोन लाईन.
कनेक्शन देऊ शकत.
बरं, एस्टिमेट मध्ये काय क्वालिटी वगैरे ठरलेली असते का पाईपांची?
असतं ना. आता आपले चार के जी सहा के जीचे पाईप आहे, एच डी पी मिनिमम सहा के जी असतो.
P V C at least P V C pipe आहे, त्याची क्वालिटी कुठल्या प्रतीची असावी असं काही असतं का त्याच्यात?
पीव्हीसी पाईप बाबत शासनाने आपल्याला एक थर्ड पार्टी यंत्रणा दिलेली आणि शासनाने अप्रूव्ह करून दिलेली ब्रँड ब्रँड कुठला वापरायचा.
हम्म.
साधारणतः
पाहिजे की तो निधी आपण चाळीस वर्षासाठी खर्च करतोय भविष्यासाठी, तर मग त्या प्रतीचे ऍटलिस्ट पाईप तरी वापरले पाहिजे तुम्ही.
बरोबर आहे. की आता जे आपण वापरले किंवा कुठल्याही पण तुम्ही जलजीवनच्या योजनेवर गेले ना, जे शासन मान्य आहे तेच पाईप वापरले.
आता कशाला फोडताय? लागेल लागेल.
हे दाब दाब हे असं दाब दाब
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
काय सांगते
काय
ए, अरे
आपण त्यांना दाखवायसाठी
बर.
ते मशीन तुमचं न फोडता करता आता यांनी एक्स्ट्रा करून ठेवलं नाही तर आपल्याला वरून करता आलं असतं. म्हणून म्हणलं ते थोडंसं एक फुटाचं काढून ठेवा हो.
हा, नाही, पण म्हणजे- दाखवण्यासाठी.
आतमधलं जे कॉन्क्रीट आहे त्याची स्ट्रेंथ ते मशीन आणून चेक
मस्त आहे, बरोबर.
आणि ते टाटा मार्फत करू, म्हणजे आमचा माणूस न कोण ठेकेदाराचा माणूस, ते टाटाची शासनाने नेमली त्याच्याकडून करू.
हा. चालेल.
लगेच मोजू शकतो, फक्त वर जाते का
वर चढ
ऐका ना, येऊ दे, जे टाटावाले येणार आहेत ना त्यांच्या समोर हा, ते मोजूनच देतील.
मोजून चल चल चल.
तिकडून आलं ही डिस्ट्रीब्युशन.
जे काळ्या पाईप आलेत ना, जिकडून जी मेन टाकी येणार आहे का, त्या
ती मेन लाईन.
हा, ते मग या टाकीत पाणी.
टाकीतून त्या काळ्या पाईपातून पाणी ह्या पाय या टाकीत येणार आहे.
आणि ह्या टाकीतून ह्या पा- लाईनीत पाणी
आणि ह्या पाईप हे सगळं गाडलंय का हे?
याला
याच्यातून ते खाली जाणार.
तरी नाही.
अ, हे केलं होतं, जे अ, विखे साहेबांना तक्रार केली होती, त्या अनुषंगाने तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. तर तुम्ही आता प्रत्यक्ष पाहणी केली असता तुम्हाला काय वाटलं?
नाही, आता आपण ज्यावेळेस इथं आलो, तुमचं निवेदनची काय परत तर आम्हाला मिळालं नाही, पण ते व्हिडिओ तुमचे आम्हाला मिळाले होते आणि आमदार साहेबांच्या सूचनेमुळे आपण इथं आलो. तर याच्यात जे तुमचे क्वालिटीचे मुद्दे आहे, पहिला पाईप, पाईपच्या ब्रँडबद्दल मी तुम्हाला डिटेल सांगितलं की पाईप शासनामान्य पाईप जे आहे तेच आपण अप्रूव्ह आपल्याला अलाउड आहे. आपण इथं किसानचे, पण तरी पण आपल्याला तुम्हाला जर शंका असेल तर त्याची एक स्पेशल आपण टेस्ट घेऊ. दुसरा विषय डेपचा, डेपसाठी टाटाची आपल्याला त्रयस्थ यंत्रणा नेमलेली आहे, तर ती डेपची आपण साधारणतः बुधवारी आपण टाटाला पाठवू. तुम्हाला ज्या ठिकाणी डेपची शंका आहे तिथं डेप घेऊ, म्हणजे डेपचा विषय मिळेल. राहिला टाकीच्या क्वालिटीचा विषय, तर त्यांनी ते एक्स्ट्रा प्लॅस्टर केल्यामुळे ते प्लॅस्टर खराब आहे, तर ते आपण रिपेअर करून घेऊ. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही शंका असतील ते पण आपल्याला क्लिअर करून द्या. फक्त याच्यात ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ यांनी थोडा समन्वय ठेवला म्हणजे ती योजना व्यवस्थित होईल. जोपर्यंत ती योजना हंड्रेड पर्सेंट सक्सेस होत नाही तोपर्यंत आपण ती काय हे करत नाही, हँडओव्हर करत नाही. त्याच्यामुळे तिच्या
आणि तो विहिरीचा एक मुद्दा साहेब, पाणी लागलेलं नाही, तिची काही टेस्टिंग घेण्यात नव्हती आली.
टेस्ट घ्या तिची, आपण ह्या आठवड्यात येईल टेस्ट घेऊ. जितकं पाणी कमी असेल तर ॲडिशनल विहीर पडली तर ॲडिशनल विहीर घेता येईल, पाणी खराब असेल तर आपल्याला दुसरा सोर्स पण घेता येईल. फक्त आता हे दोन्ही टेस्ट तुम्हाला घेणं आवश्यक आहे, यील्ड टेस्ट आणि पाण्याची टेस्ट.
आणि ते ग्राम सरपंच करतील ना?
गुणवत्ता चाचणी. हा, सरपंचांनी तेवढं पाण्याचे नमुने घ्यावे.
पाण्याची टेस्ट नमुना हा आपण करू.
नमुन्यापैकी नमुने घेताना पण यांच्यातले एक दोन माणसं ते विश्वासार्ह राहील.
हा, घेऊन जाऊ.
आणि आता ही पाण्याची टाकी झालेली, याच्यात फक्त पावसाचं पाणी पडलेलं आहे, पण ते पावसाचं पाणी पडलेलं सुद्धा लीक होऊन बाहेर येते, म्हणजे अशी त्याची क्वालिटी झाली.
पा- पाण्याच्या टाकीबाबत आपण त्याची पाणी भरून हायड्रोलिक टेस्टिंग करीत असतो आणि त्याच्यानंतर ती चालू करतो. त्याच्यामुळे तसं काही असेल तर आपण ते हे करून घेऊ. त्याच्यात आतापर्यंत त्याच्यावर आपण हे केलेलं नाही काही.
तर तोपर्यंत हे काम अ, याच पद्धतीने चालू ठेवण्यात येईल.
नाही, आधी टाटाची व्हिजिट घेऊ आणि त्याच्यातले त्यांनी
पहिले testing होते सगळे.
तेच विचारते मी.
टाटाचे जे रिमार्क्स असतील त्या अगोदर त्यांच्याकडून कंप्लाय करून घेऊन नंतर सुरू करू.
मी संपत बबन काळे, बोट कुरकुटवाडी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ. काल कालच अ, विखे पाटील येऊन गेले. त्यांनी अ, आज अ, एक अ, स- अ, माणूस पाठवला, अ, तर ज जल मिशन योजनेचा माणूस पाठवला त्यांनी आज. आज आम्ही त्यांना ते जे जिथं स्पॉट होता का तिथं घेऊन गेलो. अ, तिथं अ, त्यांनी पाहिलं, ज्या ज्या ठिकाणी खांडतं त्या त्या ठिकाणी त्यांनी भरपूर खांडलं आहे आणि ज्या ठिकाणी खरी गरज आहे त्या ठिकाणी त्यांनी एक ते दीडच फूट खांडलेलं आहे, ते त्यांनी पाहिलं आणि टाकीचं काम दाखवलं. ते आत्ताच पावसाच्या पाण्याने थोडं थोडं पाणी ते साचलेलं आहे, तेच आता लगेचच लिकेज होऊ राहिलं आहे, ते सुद्धा त्यांनी पाहिलं. आणि बुधवारी परत दुसरे कोणतरी अधिकारी येणारे असे आश्वासन देऊन ते आज गेलेले आहेत इथून. धन्यवाद.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.